नमस्कार, Agro solutions मध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, खोडवा व्यवस्थापन करत असताना काही महत्त्वाच्या काळजी जे सुरुवातीच्या काळात घ्यावं लागत असतात. तर बऱ्याचशा ठिकाणी जे आहे तर मुसळधार पाऊस झाल्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी आले उघडं पडलं. त्याचबरोबर जे आहे तर बेडची माती ही वाहून गेली. त्याच अनुषंगाने आले जे आहे तर कंद हे उघडं पडल्यामुळे थोडेसे बुरशीच्या संपर्कात येऊन खराब व्हायला चालू झाले होते. त्याचमुळे आणि खोडवा ठेवत असताना आले पिकामध्ये सर्वात जास्त जे महत्त्वाचं असतं तर ते म्हणजे की माती ही सगळ्यात जास्त महत्त्वाची असते, कारण की नवीन खोडवा पोषणासाठी या बेडमध्ये जागा लागत असते आणि ती जागा लागण्यासाठी जेव्हा आल्याच्या कंदावरती पुरेपूर माती जेव्हा असते तर तेव्हा पोषण हे आल्याचं व्यवस्थित होत असतं. शेतकरी मित्रांनो, आपण याच्यावरती जेव्हा मशीन म्हणजे मातीची भर देत असताना घ्यायची काळजी म्हणजे सुरुवातीला आपण जे आहे तर मिश्र खत आपण हे टाकलेले. मिश्र खत टाकत असताना आपण फक्त जे आहे तर 10-26-26 एकरी 2 बॅगी, त्याच्यामध्ये कुठलाही अदर न्यूट्रिशन आपण ॲड केलेलं नाही, म्हणजे NPK, नत्रस, पुरत, पालाश यासारखे आपण या ग्रेडचा आले पिकाच्या खोडव्याच्या भरीसाठी आपण या खताचा वापर करतोय. शेतकरी मित्रांनो, NPK जे खत आहे तर ते सुरुवातीच्या काळामध्ये नत्रस, पुरत, पालाश पिकाच्या वाढीसाठी, गुणवत्तेसाठी हे चांगलं असतं. त्याचबरोबर खोडवा व्यवस्थापन बरेचसे शेतकरी म्हणत होते की खोडवा व्यवस्थापनाचा व्हिडिओ हा बनवा म्हणून, आणि त्याच अनुषंगाने जे आहे तर आपण आज हा व्हिडिओ बनत आहे. मग ज्या शेतकऱ्या मित्रांना आल्याचा खोडवा ठेवायचा आहे तर त्यासाठी महत्त्वाचं जर म्हणलं तर खोडवा ठेवत असताना आपल्याला एक काळजी अशी घ्यावी लागते की आपल्याला खोडवा या हेतून ठेवावा लागत असतो की नवीन आणि जुना या दोन्हीचा ताळमेळ घालून आणि दोन्हीचा रेट आपल्याला सारखा मिळेल या हिशोबाने आपल्याला आल्याचा खोडवा ठेवावा लागत असतो. नवीन आले जे असतं तर ते जूनपासून समजा मे, आता मे महिन्यामध्ये बऱ्यापैकी पाऊस झाल्यामुळे याची ग्रोथ ही चांगली झाली. त्याच हिशोबाने आता मे महिना संपला आणि जून चालू झाला. जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या दुसऱ्या वीक्समध्ये खोडवा हा काढायला चालतो आणि त्या टायमिंगमध्ये जे आहे तर दोन्ही जे आहे तर नवा आणि जुना एकाच रेटमध्ये आले जातं, कारण की जे आहे जुना आणि त्याचबरोबर नवीन जे आले असतं तर ते जुन्या आल्यासारखं दिसायला चालू होतं, त्याचा कवर येतं आणि जे आहे तर उत्पादन हे ॲज कम्पेअर जुन्या खोडव्या जो आहे तर ते जुन्या खोडव्याच्या दीडपट हे नवीन आले जे आहे तर ह्या 4 महिन्यामध्ये तयार होत असतं. तर त्यासाठी आपल्याला जे आहे तर पहिल्या वेळेस आपल्याला जे आहे मातीची भर असेल, त्यानंतर NPK खत असेल सुरुवातीला, त्यानंतर आता इथून पुढं जे आहे तर थोडासा आल्याच्या पानावरती आपल्याला असा हा टिपका दिसतोय तर यावरती फवारणी असेल, हे बॅक्टेरियल स्पॉट आहे तर त्यासाठी जे आहे तर आपण वेगवेगळे बुरशीनाशक मार्केटमध्ये अवेलेबल असतात. त्याचबरोबर आळाईचा प्रादुर्भाव होत असतो तर आळाईसाठी त्यानंतर असं शेड्यूल नंतर हे कायम होतं, जसं आपण मागच्या आलेला जसा खर्च करतो तर त्या हिशोबानंच ह्या आलेला सुद्धा खोडव्याला तितकाच खर्च म्हणजे ते त्याच्यापेक्षा एक 20-25% खर्च हा करावा लागतो. त्याचबरोबर अति जास्त पाऊस झाला तर थोडे सडीचे प्रॉब्लेम वाढतात, त्या हिशोबाने जे आहे तर ट्रीटमेंट आपल्याला कायम ही करावं लागत असते. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचं एक इच्छा होती की खोडव्याचा एक व्हिडिओ बनवा म्हणून, खोडवा व्यवस्थापनाचा, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवला. बाकी काही अडचण असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावी. आणि ज्या शेतकऱ्यांना खोडवा ठेवायचा आहे तर सप्टेंबरपर्यंत खोडवा हा ठेवावा लागेल, तेव्हाच आपला जो आहे तर नवीन आणि जुना हा माल सोबत विकला जाईल आणि सोबत त्याचा बाजारभाव हा मिळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.